सांगोला शहरातील अंतर्गत रस्त्यांची दैना उडाली आहे. अनेक ठिकाणच्या रस्त्यांची अवस्था ग्रामीण भागातील रस्त्यांहूनही वाईट झालेली आहे. नागरिकांना खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हेच कळत नाही. अंतर्गत रस्त्यांची चाळण झालेली आहे. या खराब रस्त्याचा नागरिकांना त्रास होतोय. विशेषतः सांगोला शहराला जोडणारा सांगोला वाढेगाव रस्ता अतिशय खराब झाला असून रस्त्याची अवस्था बिकट झाली आहे. रस्त्यावर खड्डे निर्माण होऊन रस्त्यांची चाळण झाली असून यामुळे अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. सांगोला तालुक्याच्या विकासाची मोठमोठी स्वप्ने दाखवीत स्वतःचा आणि पक्षाचा प्रचार करण्यात सर्वपक्षीय नेते गुंतलेले असताना प्रत्यक्षात वाढेगाव सांगोला रस्त्याची वाट लागली आहे. पावसाळ्यानंतर होणारी कामे यावर्षी झाली नसल्याने पावसाने पडलेले खड्डे कायम आहेत. ज्येष्ठ नागरिकांना अशा रस्त्यावरून प्रवास करणे धोक्याचे झाले आहे. या भागात तर प्रशासन आहे की नाही अशीच परिस्थिती आहे. येथील रस्त्यांकडे सतत दुर्लक्ष केले जाते. सांगोला वाढेगाव या मार्गावरील अनेक गावातील नागरिकांना उद्योग, व्यवसाय, शाळा, नोकरी, रुग्णालय, महाविद्यालयीन शिक्षणासाठी सांगोला शहरात यावे लागते. अशा या खड्डेमय झालेल्या रस्त्यावरून जीव मुठीत घेत जीवघेणा प्रवास करावे लागत असून रात्रीच्या वेळी खड्ड्याचा अंदाज येत नसल्याने सातत्याने अपघात होत आहेत. वाढेगाव सांगोला या पाच किलोमीटरच्या अंतरावरती खड्डे पडल्यामुळे वाहन चालवत असताना चालकांना कसरत करावी लागत आहे. विशेषतः माण नदीवरील पूल ही सद्यस्थितीत अनेक कारणांमुळे जीवघेणा ठरत आहे. रस्त्याच्या दुतर्फा वाढलेली काटेरी कुंपण अपघातास आमंत्रण देत आहेत. रस्ता वर्दळीचा असून रस्त्याने अनेक जण प्रवास करतात. नेहमीच हजारो वाहने या रस्त्यावरून जात येत असल्याने खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता आहे. एक खड्डा चुकवीत असताना दुसऱ्या खड्ड्यात वाहन जाऊन होणारा नाहक त्रास सहन करत जीवघेणा प्रवास करावा लागत असल्याने नागरिक, वाहन चालक आणि प्रवाशांमधून नाराजी दिसून येत आहे. संबंधित विभाग, लोकप्रतिनिधींनी तातडीने लक्ष घालून रस्ता दुरुस्त करण्याची मागणी विद्यार्थी आणि ग्रामस्थांमधून होत आहे.